श्री छत्रपती राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या सन 2024-25च्या गळीत हंगामाचा शुभारंभ करण्यात आला. यंदाच्या गळीत हंगामात 5 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट आहे. तसंच कारखान्याचा सहवीज प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या दृष्टीनं काम सुरू केलंय, अशी माहिती माजी आमदार महादेवराव mahadik यांनी दिली.
Kolhapur आतील कसबा बावडा इथल्या श्री छत्रपती राजाराम कारखान्याचा सन 2024-25च्या गळीत हंगामाचा शुभारंभ मार्गदर्शक संचालक महादेवराव mahadik यांच्या हस्ते आज करण्यात आला. यावर्षीच्या हंगामात 5 लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं आणि किमान 12.25% साखर उतार्याचं उद्दिष्ट ठेवलंय. सर्व सभासद, तोडणी वाहतूक यंत्रणा आणि कामगारांच्या सहकार्यानं हे उद्दिष्ट पूर्ण केलं जाईल, अशी ग्वाही महादेवराव mahadik यांनी दिली. कारखान्याकडे पुरेशी ऊस तोडणी वाहतूक यंत्रणा उपलब्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. कारखान्याचे सभासद, बिगर सभासदांनी आपला नोंदवलेला संपूर्ण ऊस गळीताला पाठवावा, असं आवाहन माजी आमदार महादेवराव mahadik यांनी केलं. दरम्यान कारखान्यात घेतलेल्या नवीन मशिनरीचं पूजन उपाध्यक्ष गोविंद चौगुले, कार्यकारी संचालक प्रकाश चिटणीस, मुख्य शेती अधिकारी विठ्ठल चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी संचालक नामदेव पाटील, माजी संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, ऊस तोडणी वाहतूकदार आणि कंत्राटदार उपस्थित होते.